तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत असा ठेचा जो सर्व छोटे छोटे व मोठेत मोठे आणि जे म्हातारे पण असतात त्यांना पण खूप आवडेल, कारण की हा खूप जादा तिखट नाही की जसं लहान मुलं खाणार नाही आणि खूप जादा हा पण नाही असं साधा एकदम तिखटच नाही असं पण नाही की आता छोटे छोटे बाळ पण नाही खाऊ शकत. हा आपला आहे मीडियम, बट काही काही स्पायसी असतं. तर आता बनवायला सुरुवात करू. मोठे व्हिडिओ नको म्हणून छोटीच. इथे घेतला आहे आपण मिरच्या, इथे घेतला आहे 3 टोमॅटो आणि इथे आपण घेणार आपण लसूण. लसूण घेतला आहे आपण सालीवाला, जो साल असतो ना, हे बघा असे टाईप, हे बघा असे टाईप आपण लसूण घेतला आहे. आता हा लसूण खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की ह्याच लसूणनी आपल्या ह्याला छानसा स्वाद येणार आहे. तर ते हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचे, पण अगोदर हे मिरच्या, या मिरच्या आणि लसूण भाजून घ्यायचे, तर भाजून घेऊया. तर गॅसवर आता इथे आपण तवा ठेवला आहे, तव्यामध्ये आपण घालणार आहोत थोडंसं तेल. तर तेल घालून घेऊया. तर तिथे आपण तेल घालून घेतलं आहे, पाहू शकता आपण जास्त तेल नाही घातलं. आता ह्यात घालणार आहोत आपण लसूण आणि मिरची दोन्ही घालून घेऊया. तर अगोदर लसूण, म्हणून तुम्ही काय कराल, लसूण घातलं की लसूण लगेच हे होईल, काळा होईल, कारण तेल आपलं तापलेलं आहे. तर आता आपण मिरची घालून घेऊया. आता एवढं आपण तापवलं नाही की ठसका ना हो म्हणून जास्त तापवलं नाही आहे, आपण लगेच घालून घेऊया. इथे घालून घेतलं आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. मिरच्या पहा आपण किती साऱ्या भारीच्या पोपटी दिसत आहेत, एकदम भारी आपल्या मिरच्या घेतलेल्या आहे आपण. तुम्ही ह्याच मिरच्या घ्या, तुम्हाला जर माहिती असेल की आपल्या मिरच्या खूप तिखट आहे तर तुम्ही कमी मिरच्या आणि टोमॅटो थोडे जास्त घालून पण करू शकता. आणि जर तुम्हाला माहिती असेल की आपल्या मिरच्या जास्त तिखट नाही तर तुम्ही मिरच्या जास्त घेऊ शकता, टोमॅटो वगैरे कमी घेऊ शकता. आता आपण मिरच्या चांगल्या भाजून घेऊया. बघा गाईज किती भारी दिसतंय. तोपर्यंत आपण ना साईडला टोमॅटोही कट करून घेऊया. तुम्हाला मी दाखवते बघा. आता ही मिरची ना मी एक साईडला काढलेली ती टाकते. आता ह्याच्यावर ना आपल्याला झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं चांगलं भाजूस तर ठेवायचं आहे, तर ठेवून घेऊया. आता इथे मिरच्यांवर आपण एक झाकण ठेवूया आणि एक चांगलं हलवून घेऊया. हे बघा हलवलं आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि याला थोडा वेळ होऊ देऊया. आणि तोपर्यंत इथे आपण टोमॅटो कट करून घेतले, छोटे छोटे स्क्वेअरमध्ये कट केला आहे. असंच नाही घालायचं, मी तुम्हाला दाखवते कधी घालायचं ते सर्व तुम्हाला सांगते. नाही तर लसूण हे बघा इथे कसं मी सालीवाला घेतलं, जो असं फक्त सुट्टा केला, साल तशीच आहे. असं लसूण घेतलं की आपला ठेचा खूप भारी बनतो. तुम्हाला दीदी हे खूप घाण लागेल वगैरे, पण नाही, खूप भारी लागतो. आणि इथे घेतलं आहे आपण मीठ. आता तुम्हाला दीदी हे असं कसं मीठ आहे, तर तुम्हाला माहितीच असेल जे कुकिंग वगैरे करता सगळ्या बायांना माहितीच आहे, खडं मीठ आहे. तर खडं मीठपासूनच आपण बनवणार आहोत. खडं मीठ घातलं की खूप भारी ठेचा बनतो. आता आपल्याला हे आता जोपर्यंत मिरची हे होते तोपर्यंत आपण मिरची थोडी काढायची आणि हलवायची आणि परत ठेवायचं झाकण. हे बघा, आणि ठसका होऊच राहिला, खूप ठसका होतोय. आता मी तुम्हाला डायरेक्ट झालेलीच दाखवते. तर मिरच्या पाहू शकता कशा झाल्या. आता यात आपण घालून घेऊया लसूण.
आता हे चांगलं आपण हे करून घेऊया, भाजून घेऊया. हे पण असं चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला एक टिप सांगते. आता टिप्स टिप्स टिप्स, आजच्या या व्हिडिओत खूप साऱ्या टिप्स. पहिली टिप तर मी तुम्हाला सांगते, ती अगोदरच होऊन गेली. झाकण ठेवली की मिरच्या लवकरात लवकर भाजून होता आणि वाटायला पण जास्त कष्ट लागत नाही. आणि सेकंड टिप जी आहे, जी खडं मीठ असतं त्यांनी आपली मिरच्या चांगल्या वाटून होता. आता इथे आपण मिरच्या लसूण हे भाजून घेतलं आहे. आता गॅस बंद करूया आणि हे काढून घेऊया आणि थोडं 5 मिनटं झाकून ठेवूया, जेणेकरून ते थोडंसं सॉफ्ट होतील आणि आपल्याला मॅश करायला जाऊ एकदम इझी जातील. हे बघा, हे खडं मीठ आहे, ह्याला टोमॅटोचा जर रस्सा होतो तो आला, त्याच्यामुळे असं वाटते. हे बघा, खडं मीठने एकदम लवकर जी मिरची असते कुटली जाते, बारीक होती. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट दाखवते की आपल्या मिरच्या रगडताना कशा रगडायच्या. आता इथे आपल्या म्हणजे 5 ते 10 मिनटं झाले आहे आणि हे पूर्ण गार झालं आणि असं थोडं कोमट कोमट आहे. आता यात आपण घालून घेऊया खडं मीठ. टोमॅटो आताच नाही घालायचं, खरं मीठ आता घालून घेऊया. आणि टोमॅटो जो असतो ते तेलात परतूनच घालायचा असतो. आता मी तुम्हाला डायरेक्ट दाखवते कसं हे मॅश करायचं आहे. आता इथे आपण तव्यातच केलेलं आहे ना, मग आता तव्यातच आपल्याला ह्याला तांबा असतो ना, त्यांनी वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे हे आमची स्टाईल आहे, आमच्या स्टाईलमध्ये आम्ही असंच बनवतो आणि भारी बनतो ठेचा. तो रगडला त्याच्यात एक स्वाद येतो. आता चांगला आपण असं रगडू रगडू एकदम बारीक करून घेऊया, एकदम नाही म्हणजे बारीक करून घेऊया. आता इथे आपण पूर्ण रगडून घेतलं आहे, पाहू शकतो किती भारी रगडून घेतलं, एकदम भारी होतं, एकदम एकदम बारीक रगडून होतं. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे आपण काढून घेतला आहे आणि थोडं थोडं जो तव्याला होतो तो पण काढून घेऊया. आता आपण नेक्स्ट स्टेपकडे वळूया. आता इथे सॉरी, तर आता इथे आपण ठेवला आहे परत एक गॅसवर तवा. तवा तोच आहे जे आपण केलं होतं, मिरची व लसूणचं म्हणजे असं रगडा, लसूण मिरचीचं असं रगडा टाईप काहीतरी केलं. आता इथे आपण तेल तापू देऊया. तेल टाकलं तर ते तापू देऊया. इथे तेल तापलं आहे, ह्यात आपण घालून घेऊया टोमॅटोज. आपण टोमॅटो थोडे कमी केले होते, कारण की टोमॅटो कमी केले कारण की ना थोडी मिरची जी आपण कुटल्यानंतर ती थोडी झाली. आता ती चांगलं आपण परतून घेऊया. 5 ते 10 मिनटं लागतं टोमॅटो चांगला परतून शिजून व्हायला. 5 ते 10 मिनटात आपला ठेचा पण बनतो. तर आता हे आपण चांगलं हे करून घेऊया. कोड करायचं राहिला. आपण इथे ठेचा जो केला तर तो घालून घेतले टोमॅटो आणि टोमॅटो चांगले शिजले आहे. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया आणि थोडं वेळ 5 ते 10 मिनटं असं मिक्स केल्यावर असं ठेवूया आणि आपला ठेचा रेडी. मी तुम्हाला डायरेक्ट सर्व करून दाखवते आणि टेस्ट कशी झाली तीही सांगते. तर भेटूया डायरेक्ट सर्व टाईमला. इथे आपलं भाकर ठेचा झालं आहे. इथे भाकर घेतले, ताक घेतले आणि ठेचा घेतला. खूप भारी झालं आहे. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. आणि मी तुम्हाला एकदा खाऊन पण दाखवते. तुम्हाला एक घास खाऊन दाखवते. वाव गाईज, खूप भारी झालं आहे. छोटे छोटे मुलं, एवढे एवढे मोठे मुलं जे ज्यांना दात वगैरे आहेत तेही खाऊ शकते. एवढं भारी झाले. नक्की ट्राय करा. भेटूया पुढे. Bye bye.